हॅलो फ्रेंड, मी सुरेखा. तर आज घेऊन आले आहे तुमच्यासाठी नवीन रेसिपी. तर आज मी बनवणार आहे बेसनचे चुनगोळे. तर तुमच्याकडे काय बोलतात माहीत नाही, कमेंटमध्ये सांगा मला तुमच्याकडे काय बोलतात त्याला. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इकडे घेतलं आहे वाटण, ज्यामध्ये खोबरं, सुकं खोबरं, लसूण, अद्रक, कांदा भाजून घेतला आणि त्याचं वाटण करून घेतलं आहे. वाटीमध्ये बेसन, त्यामध्ये हळद आणि मीठ टाकून ते असं थोडं घट्टच भिजवून घेतलं आहे. बाकी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आता कढई मी तापत ठेवली आहे गॅसवर. त्यामध्ये तुम्हाला लागेल तसं तुमच्या सोयीने तेल घेऊ शकता, कारण कोणी कमी खातं कोणी जास्त खातं. तर आमच्याकडे तेल कमी खाण्याचं असं काही नाही आहे, आम्ही लागेल तेवढं असं वापरते. मग मी आता तेल गरम झालं आहे, त्यामध्ये 2 चम्मच लाल मिरची पावडर घातले, नंतर हळद, थोडं धनिया पावडर आणि थोडासा चिकन मसाला टाकून ते तेलामध्ये मस्त परतून घेऊया. आणि कारण मसाला तेलात खरपूस झाला तेव्हाच टेस्ट भाजीला छान येतो. मग त्यानंतर आपण त्यामध्ये वाटण घालूया, जे मी मिक्सरला वाटण करून घेतलेलं आहे. आणि नंतर थोडीशी तेलामध्ये कोथिंबीर टाकून आणि थोडी कोथिंबीर नंतर आपण ग्रेव्हीवर टाकायला ठेवूया. माझी पद्धत अशी आहे बनवायची, तुमची पद्धत कशी आहे तुम्ही मला नक्की सांगा. आणि यामध्ये आता वाटण घालून आपण मस्त मसाला परतून घेऊया. बघू शकता खूप छान असा तेल सुटत आला आहे मसाल्याला. आणि याला थोडं झाकण ठेवून आपण मसाला मस्त भाजून तेलात परतून घेऊया, जसं की तेल सोडेल तो मसाला. आणि नंतर त्यामध्ये आपल्याला लागेल तेवढं पाणी टाकून ग्रेव्ही पातळ बनवायची आहे. आणि सॉरी, मध्ये मीठ टाकायचं बाकी होतं म्हणून मी आता मीठ टाकत आहे.
यामध्ये मी पहिले थोडं मीठ घातलेलं मसाल्यामध्ये वाटताना, म्हणून आता थोडं कमी टाकलं.
आणि मीठ थोडं कमीच टाकायचं आहे, कारण मी मीठ बेसनामध्ये पण टाकलं आहे, जे की आपण त्यामध्ये ते सोडणार आहोत.
आणि आता मस्त मसाल्याने तेल सोडलंय, बघू शकता.
तर आता यामध्ये पाणी टाकून ग्रेव्ही तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही बनवू शकता, कोणाला घट्ट किंवा पातळ.
यामध्ये मी आता पाणी टाकणार आहे.
तर ग्रेव्ही आपण पहिले पातळच बनवायची, कारण ती नंतर आपण शिजवून घेतो तेव्हा ती आटत जाते. त्यासाठी पहिले थोडी ग्रेव्ही पातळच ठेवायची.
याला आता थोडी पातळच ठेवायची, कारण आपण जेव्हा नंतर भाजी शिजवून घेणार तेव्हा ती आटत जाते.
मग आता मी इथे पाणी आपल्याला जसं लागेल तसं पाणी टाकून ग्रेव्ही बनवायची. मग नंतर एक उकळी आली तेव्हा की ते बेसनाचे छोटे छोटे असे गोळे त्यामध्ये सोडायचे चमच्याने किंवा तुम्ही हाताने पण सोडू शकता.
जेव्हा आपण बेसनाचे चुनगोळे टाकणार यामध्ये. आणि आता याला मस्त एक उकळी येऊ द्यायची, तेव्हाच ते चुनगोळे टाकायचे.
आणि मग नंतर 5 मिनटं गॅसवर फुल गॅस ठेवून 5 मिनटं त्याला असं मस्त उकळू द्या.
आणि मस्त शिजू द्यायचे. बघू शकता रस्सा. तुम्हाला हवेल तसा रस्सा ठेवू शकता तुम्ही, कोणाला पतला रस्सा आवडत नसेल तर.
ते गोळे मस्त शिजेल त्यामध्ये. आणि मग नंतर थोडं 5 मिनटं हाय गॅसवर शिजू द्या.
मला पतला आवडतो म्हणून मी पतला ठेवला.
आणि मग तुमच्याकडे या भाजीला काय बोलतात ते कमेंटमध्ये सांगा आणि कुठे कुठे कोणत्या कोणत्या भागामध्ये ही भाजी बनवली जाते प्लीज कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे ते चूनगोळे बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ते प्लीज सांगा मला कमेंट करून. आणि रेसिपी आवडल्यास ट्राय करून बघा घरी. Bye guys.
पाहिजे.